साहेब आहेत जिल्हा आणि राज्यातल्या अनेक सर्वपक्षीय राजकीय नेत्यांचे मित्र आणि सल्लागार. बार्शीच्या सुभाषनगरमधील बंगल्यात बसून साहेब जेव्हा राजकीय सारीपाटावरच्या सोंगट्या सरकवतात तेव्हा साधं प्यादही बुद्धिबळाप्रमाणे राजा आणि वजिराचा वेध घेतं. साहेबांना आनंद यात्री म्हणत असले तरी राजकीय प्रतिस्पर्ध्याला शह देताना ते कोणती खेळी करतील याचा नेम नसतो. मेरा पानी लौट जाने से किनारे पे मत आना, मैं समुंदर हूं, मैं लौट के फिर आऊंगा. माजी मंत्री दिलीप सोपल बार्शी तालुक्याच्या राजकीय परिवर्तनाची मशाल पेटवणार का? नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Lok Sabha निवडणुकीतील महाविकास आघाडीला मिळालेल्या मतांच्या आघाडीमुळे बार्शी तालुक्याची राजकीय समीकरणं बदलली आणि माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या गटाची मरगळ झटकली गेली असं कोणाला वाटत असेल तर तो गैरसमज आहे. ज्या वेळेला दिलीप सोपल यांचा पराभव होतो त्याच दिवशी ते पुढच्या निवडणुकीला उभे राहण्याची तयारी सुरू करतात हे या तालुक्याचा राजकीय इतिहास सांगतो. दोन हजार चार साली सोपल विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झाले, पण त्यानंतर त्यांनी क्रमाक्रमाने नगरपालिकेसारखी महत्वाची सत्ता केंद्रे आणि दोन वेळा विधानसभेची निवडणूक जिंकली. ज्या वेळेला निष्ठावंत सहकारी सोडून जातात तेव्हा त्यांच्यासाठी काय केले याचा पाढा वाचून त्यांच्या कृतघ्नपणाचा लेखाजोखा मांडणारे अनेक राजकीय नेते या राज्याने पाहिले आहेत. पण जे सोडून गेले त्यांच्याबद्दल अवाक्षरही नकारात्मक न बोलण्याची सहनशीलता फक्त दिलीप सोपलच दाखवू शकतात. पण योग्य वेळ आली आणि कोंडी करण्याची संधी मिळाली तर सोपलांच्या तावडीतून भले भले सुटणे अवघड असते. राजकारणातील गोळाबेरीज करताना सोपल यांच्याजवळ अनेक कट्टर विरोधक सहजासहजी जवळ आले याचं कारण सोपल कधी जाहीर व्यासपीठावरून कोणाच्या अब्रूचा पंचनामा करत नाहीत. त्यामुळे सोपलांच्या राजकारणात काही वजा झाले तर काहींची बेरीजच होते. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. सोपलांनी एकदा शिवसेनेपासून आणि एकदा राष्ट्रवादीपासून फारकत घेतली, पण त्यांनी कधीही ठाकरे किंवा पवार यांच्याबद्दल एकही शब्द काढला नाही. वरकरणी आनंदी विनोदी स्वभावाचे असले तरी त्यांची वेळ आल्यानंतर विरोधकाला धडा शिकवण्याची पद्धत जिल्ह्याला माहीत आहे. सरकार कोणाचंही असलं तरी मुंबईतील मंत्रालयात कोणता कागद कोणत्या टेबलावरून कोणत्या केबिनपर्यंत पोहोचवायचा याचे अनुभवसिद्ध हातखंडे त्यांच्याकडे आहेत. राजकारणातली ताठरता आणि लवचिकता यांचा संगम सोपल यांच्या नेतृत्वाच्या कार्यपद्धतीमध्ये आहे. त्यामुळे सोपलांचा शब्द जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात महत्वाचा मानला जातो. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel.
आज बार्शी तालुक्यातील महत्वाची सत्ता केंद्र सोपल यांच्या विरोधकांच्या ताब्यात आहेत, पण ते पुन्हा खेचून आणण्याचे सामर्थ्य सोपल यांच्या नेतृत्वामध्ये आहे. सोपल हे बार्शी तालुक्याच्या राजकारणात तीन पिढ्यांचं नेतृत्व आहे. त्यांना मानणारा कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग सोपल राजकीय परिवर्तनाची मशाल कधी पेटवतात याच्या प्रतीक्षेत आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून विधानसभा निवडणुकीचा आखाडा गाजविणाऱ्या सोपल यांची राज्याच्या राजकारणात राष्ट्रीय नेते शरद पवार यांचे निष्ठावंत सहकारी अशीच प्रतिमा होती. पवार साहेबांच्या या धाकट्या भावाने अपक्ष म्हणून निवडून घेत वहिनी साहेबांसारख्या दिग्गज नेत्याला पराभूत केलं. त्यानंतर त्यांना अपक्ष नव्हे तर सपक्ष असं संबोधलं गेलं. दोन हजार एकोणीस साली राज्यात भाजपा शिवसेना युतीचं वारं वाहतंय हे लक्षात आल्यामुळे सोपल यांनी राष्ट्रवादी सोडली आणि भगवा खांद्यावर घेत मनगटावर शिवबंधन बांधलं. पण सोपल यांच्यासारख्या जुन्या सहकार्याने केलेला हा पक्षत्याग पवार काका पुतण्यांना रुचला नाही. मग पवार साहेबांनी राष्ट्रवादीची उमेदवारी वैरागच्या भूमकरांना दिली. ते केवळ सोपलांना पराभूत करण्यासाठीच असं मानलं जातं. गेल्या पाच वर्षात शिवसेना आणि राष्ट्रवादीला मोठ्या फुटीला सामोरे जावे लागल्यामुळे पुन्हा राजकीय समीकरणे बदलली आहेत. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi तालुक्यात विधानसभेची जागा महाविकास आघाडीमधील ठाकरे सेनेकडे आहे असं गृहीत धरलं जात आहे. धाराशिवचे खासदार omrajenimbalkar यांना बार्शी विधानसभा मतदारसंघात चोपन्न हजार मतांची आघाडी मिळाली आहे. त्यामुळे मशालीने तालुक्यातील राजकीय वातावरण प्रज्वलित केलंय. अनुभवी सोपल आपल्या गटाचं राजकीय पुनरुज्जीवन करून विजय पथाकडे आगेकूच करतात का याकडे तालुक्याचं लक्ष आहे. या व अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel. Like, subscribe.